नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार? कारण तेवीस तारखेला मतमोजणी ही पूर्ण झालेली आहे आणि महायुती सरकारला पूर्णपणे त्या ठिकाणी बहुमत मिळालेलं आहे. म्हणजे महायुतीमधील जे काही घटक पक्ष आहेत ते मिळून त्या ठिकाणी सत्ता स्थापन करणार आहेत. ज्यावेळेस सत्ता स्थापन होईल तेव्हाच त्या ठिकाणी जी काय आश्वासनं दिलेली आहे शेतकऱ्यांना ती ते त्या ठिकाणी पूर्ण केली जाऊ शकतात. पण अजून सरकारच त्या ठिकाणी स्थापन झालेलं नाही, मुख्यमंत्री कोण अजून तोच ठरलेला नाही. कारण निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा त्या ठिकाणी आम्ही कोरा करू अशी घोषणा ही महायुतीकडून त्या ठिकाणी करण्यात आली होती. सोयाबीनला सहा हजार रुपये बाजारभाव देऊ, भावांतर योजना राबवू आणि एम एस पीवरती वीस टक्के देऊ अशा घोषणा त्या ठिकाणी महायुती करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना करण्यात आल्या होत्या. महत्त्वाची म्हणजे त्या ठिकाणी जी कर्जमाफी आहे ती शेतकऱ्यांना लवकर लवकर होणं गरजेचं आहे, कारण शेतकरी त्या प्रत्यक्षेमध्ये आहे. भावांतर योजना लवकरात लवकर राबवली तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. पण ज्यावेळेस सरकार स्थापन होईल त्यानंतरच जे काही मंत्रिमंडळ होईल किंवा जी आर निर्गमित होतील त्यानंतरच कर्जमाफी असेल किंवा ज्या काही कोणत्या दुसऱ्या योजना आहेत त्या ठिकाणी राबवल्या जाऊ शकतात. पण शेतकऱ्यांना ज्या गोष्टीची प्रतीक्षा आहे ती म्हणजे आपला सातबारा कोरा होणं किंवा संपूर्ण कर्जमाफी त्या ठिकाणी आम्हाला भेटणार आहे ही अपेक्षा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आहे. कारण महायुतीने निवडणुकीमध्ये याची घोषणा त्या ठिकाणी केली होती, हे आश्वासन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं गेलं होतं, म्हणजे त्याची पूर्तता करणं हे गरजेचं आहे. कारण सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी संपूर्ण कर्जमाफी होणार ही त्या ठिकाणी अपेक्षा आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर सत्ता स्थापन करून आपण पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांचा सातबारा त्या ठिकाणी कोरा करायचा आहे. त्या ठिकाणी भावांतर योजना असेल, सोयाबीनचा सहा हजार रुपये जो बाजारभाव आहे तो त्या ठिकाणी शेतकऱ्यांना द्यायचा आहे. कारण भरपूर शेतकऱ्यांनी सोयाबीन ही विक्री केली गेलेली आहे. अजून पण जे शेतकरी आपलं वि शे सोयाबीन विक्री करत आहेत त्यांना त्या ठिकाणी चांगला बाजारभाव त्या ठिकाणी भेटू शकतो किंवा सरकारी जे ख खरेदी केंद्र आहेत त्यांच्याकडे सुद्धा अजून अठ्ठेचाळीस रुपये ब्याण्णव पैशांनीच त्या ठिकाणी खरेदी ही केली जात आहे. जास्तीचा दर त्या ठिकाणी अजूनसुद्धा भेटत नाही आहे. त्यामुळं लवकरात लवकर सरकार स्थापन करून आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, सोयाबीनचा बाजारभाव असेल तो त्या ठिकाणी जाहीर करावा अशी शेतकऱ्यांना तुमच्याकडून अपेक्षा आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.